अरे रेडी पोहे, चाय बनवलाय. काय बघतोय मम्मी? आताच उठली आहे. एवढा हुशार आहे. बारा वाजले. <laughs> नाही, अकरा वाजले.
भिगारे अकरा नाही, सकाळी लवकर हिंडून आले. उठा उठा म्हणून मी झोपून गेले.
तू झोपती मग नाश्त्याला बनवत जा ना आम्हाला चांगलं काहीतरी.
तुझ्या हातचं खाऊ
हम्म. चिऊ बी आता उठली. या सगळ्यांनी पोहे खायला.
आता कोणच नाही उठलंय, तूच उठली लेट.
हम्म.
मग चिऊ बी आत्ताच उठली मम्मी. कळला याचा.
बघा आता आंघोळ्या वगैरे चालू आहे माझी.
मला गर्व आहे, मी शिरूची मालकीण आहे.
जा आधी आंघोळीला जा, चल. पडग्याने उरकत नाही, पाणी भरायचं असतं, नाटकं करते. आता बघा हिची चालली भांडी.
आंघोळ काय नाही केली आणि मला भांडी घासायला लावलं आणि मम्मीने स्वतः हे करून बसलं.
तुलाच जा म्हणलेली आंघोळीला, तर तू काय म्हणली मला नाही जायचंय.
मग भांडी घासायला लावतात का?
हा मग भांडी कोण घासणार आहे?
हेच काय असतं सुट्टीच्या दिवशी बी तुम्ही नुसतं मला हे.
असंच असतं बाळा, घर आहे म्हणल्यावर भांडी घासायला लागते. मी जेवण बनवणार आहे ना. तर चला आता जेवणाची तयारी करते, काहीतरी बनवते. तर रांगोळ्या वगैरे होत्या, कपडे भांडी होते ते. चला उरकूया.
मी मटका धुतीया. का धुतीया?
थंड पाण्यासाठी का धुतली
कारण की गरमी चालू झाली ना, त्यामुळे थंड पाणी प्यायला.
सगळं त्यांना माहितच आहे.
हम्म.
पाणी वगैरे झाले, दीदी कपडे धुती किंवा मटका भरला, मटका भरलाय पण खालनं गळतोय, चांगली धार लागली. बघू आता कुठं गळतोय. पाणी पाणी झालं सगळं.
बघा राईस,
हे करते,
ते बघा कांदा, टमाटर, मिरची, मीठ,
हे तिकडे ठेवचं.
लसूण, अद्रक.
लसूण अद्रकची पेस्ट करते.
हा तीच दीदीचे काम होऊन बसली आहे ती.
दीदीची कामं झाली की ती बसली.
हां, माझी मराठी जरा कच्ची आहे.
होय, हे कापून द्यायचंय का त्यात टाकायला?
मराठी नाही.
होय चे, हे देऊ का कापून भातात टाकायला?
हा कशाला टाक बया, काय टाकायचं टाक.
टेस्ट येते.
हम्म.
तर बघा आता दीदीला नखं लावले ती नकली, आणि त्याच्यावर नेल पॉलिश लावायची चालली आहे. किती नखर आहे अंगात, चुळेल दिसते या. तर बघा मटका खाली केला, आता त्याला लावले सिमेंट, नंतर भरूया आपण त्याला.
आजकालचा फॅशन आहे.
काय बसलंय चिवणी भात फ्राय केलाय आणि मी शेव आणली. या सगळ्यांनी जेवायला.
मानने के लिए मनुष्य को थोड़ा समय तो लगेगा ही, पर तुम्हारे लिए ये मान लेना कोई कठिन बात तो नहीं है।
जैसा मैंने कहा, हम अभी सबूत मिलने के लिए रिसर्च कर रहे हैं।
ए साइको डॉक्टर, सबूत मैं हूँ मैं.
मी वरती बसली. बघा माझं छान वाटतंय ना. मी नकली नेल्स लावलं, कसं वाटतंय? पहिल्यांदा लावलं मी. आता मी कधी लावत नाही असं. बघा वरती बसले, हवा येते. खाली लय गरम होते राव, त्यामुळे वरती बसली. हे नेल्स लावलं तर काही कामं बी नाही करायला मला, त्यामुळे मला आता रिझल्ट लागेल आमचा. मग मेच्या आता बोलतात पंधरा I think सोळापर्यंत येईल. बघूया रिझल्ट. पास व्हायला पाहिजे राव देवा, पास व्हायला पाहिजे. पास तर होईलच, पण पर्सेंटेज चांगले पाहिजे ना मला. सो फिफ सेवन्टी सिक्स्टीपर्यंत तरी यायला पाहिजे. असं पर्सेंटेज आलं ना म्हणजे काय वाटणार नाही. आणि मग पर्से म्हणजे मम्मी पप्पांना असं काही नाही पर्सेंटेजचं, पास झाली ना लय झालं. पण फॅमिलीमध्ये आत्तापर्यंत सगळ्यांनी आणलं चांगले. माझ्या भावानी एटी पर्सेंट आणलं. मला म्हणतं एटी फाय पर्सेंट यायला पाहिजे तुला, म्हणजे सिक्स्टी आलेले झाले मला. सेवन्टी माहिती असतं आपण किती मतलब आणू शकतो. सेवन्टीपर्यंत तर मी आणू आणू शकते असं आहे. मग बघूया आता रिझल्ट. फक्त मला एवढं पाहिजे, पास व्हायला पाहिजे. नको काय परत रिटर्न दहावी कोण परत देत बसणार दहावी. तरी जूनवाल्यांचा रिझल्ट वाटतं जूनमध्येच लागणार आहे. आणि आम्हाला जूनमध्ये जाऊन शाळेत पेपर असतो ना, ते रिझल्ट घेऊन येणार. आता मोबाईलवरती येणार आहे. मग आमचे कॉलेज चालवणार पर. आणि म्हणजे सबस्क्रायबर वाढायला लागलेत, पण खूप मतलब लय दिवस लागत आहे. काय माहिती काय झालं आहे. तर आता बघा ना, आता हजारपर्यंत पोचाय येणार येणार आहे. अजून तर वाढाय ना लवकर लवकर, त्यामुळं आणि लय दिवस झाले मी बी नाही टाकलं, मी सुरुवात नाही केली, मम्मीच टाकत होती. मी शूट केलं. काल माझी तब्येत, परवा काल तब्येत खराब होती ना, त्यामुळे मी काय शूट नाही केलं. सगळ्यांनी असंच प्रेम करावं आमच्यावर आणि आमचे सबस्क्रायबर वाढू द्या, लाईक वाढू द्या, व्ह्यूज तर वाढतातच. वॉच टाईम म्हणजे हे वाढायला पाहिजे ना, वॉच टाईम जास्त नाही वाढत आमचं ॲक्च्युली, तर ते वाढू द्या आणि सबस्क्रायबर वाढू द्या. जर हजार झालं ना, आम्ही सेलिब्रेशन करणार चांगल्या जागी, सेलि हॉटेल वगैरे जाणार, सेलिब्रेशन करणार तिकडं बाहेर, तर बाहेर डिनर करायला जाणार.
सबस्क्रायबर वाढत जावा. की काल दोन दिवस झाले आमचे ना सेवन्टी म्हणजे सिक्स सिक्स सेवन्टी एटच होतं ना, तर तेवढं दोन दिवस झालं राहिलं. आज वाढलं, काय माहिती काय झालं आहे. वाढू द्या पटापटा पटापटा. तो का की मी एकटी आहे, म्हणजे माझी मैत्रीण गेली इथली गावाला, तिच्या भावाचं लग्न आहे त्यामुळं. मग ती आता येईल, आम्ही मग मस्ती करतो. ती माझी एक मैत्रीण बस, नाही तर माझी मैत्रीण तर कोण नाही एवढं. मम्मी पप्पाच आपले मित्र मै मित्र मैत्रीण असतात. मम्मी पप्पा मला सपोर्ट करतात, मोटिवेशन करतात, मोटिव्ह करतात मला की तू कर जे तुला करायचं आहे, आम्ही काय नाही बोलणार. आणि मला म्हणजे ॲक्ट्रेस करायचं आहे, मला फिल्म सिटीमध्ये म्हणजे टी व्हीमध्ये जायचं आहे. माझ्या मम्मीची इच्छा आहे, मला पूर्ण करायची, बाकी मम्मीला नाही करायला भेटलं, त्यामुळे मी करणार मम्मीची इच्छा. त्यामुळे मला म्हणजे ह्याच्या आधी नव्हतं माहिती, नाही तर मी आधीच केलं असतं ना आत्तापर्यंत खूप झालं असतं. तर सुरुवात आहे, समजून घ्या आणि लाईक वाढवा. म्हणजे आम्ही जर हजार झाले ना, आम्ही सेलिब्रेशन मो मोठा केक आणणार वाईज. या टायमाला आम्ही छोटा केक आणलेला. दोन वर्ष कंप्लीट झाले आम्हाला, तर पुढं अजून प्रोसेस होऊ दे आमचे. म्हणजे मला मला ना म्हणजे आमच्या इथं कसं आहे तर काय लोकेशनच नाही ॲक्च्युली, त्यामुळं. नाहीतर लोकेशन असताना आम्ही सगळं खूप छान छान केलं असतं. पॉईंट यो आहे. मी काय मम्मीला आणि पप्पांना मला खूप प्राऊड फील करायचं आहे आणि टी व्हीमध्ये दिसायचं आहे. मम्मीची खूप इच्छा आहे की मी टी व्ही सिरियलमध्ये जावावं, असं चांगलं चांगलं व्हावं. त्यामुळं मला खूप हे करायचं आहे मेहनत. आणि मी इंग्लिश मिडियममधून आहे, त्यामुळं माझ्या मम्मी माझ्या मम्मी करण्यासाठी मम्मी मम्मीचे दागिने काढून ठेवले मम्मीने आमच्यासाठी. त्यामुळं मग मम्मी फीस भर भ भरायची त्यानेच. खूप मम्मीने के कष्ट केलं जीवनात, ल लग्नाच्या आधी बी, लग्नाच्या नंतर बी. हे माझ्या मम्मीचं जीवन असं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की आता मी माझ्या मम्मीसाठी चांगलं, मम्मीला प्राऊड फील करण्यासाठी मी कष्ट करणार आता. माझ्या हक्कावरती माझ्या मम्मीला खुश ठेवायचं आहे, घर घ्यायचं आहे माझ्या मम्मीसाठी, मम्मीचं ड्रीम हाऊस. आणि लहानपणापासून तर मम्मी असं छोट्या घरातच राहिली, आम्ही बी छोट्या घरातच राहिले, असं काय नाही, आम्ही राहतो आहे आत्ता बी. तर मला माझ्या मम्मीसाठी घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे माझ्या मम्मीसाठी. त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा सगळं आम्हाला, आम्ही करू सगळं. तुमच्या सपोर्टशिवाय काय नाही.
तुम्ही सपोर्ट करा आम्हाला, असे सबस्क्रायबर वाढून जा वाढू द्या आमचे, वॉच टाईम वाढू द्या, सगळं वाढू द्या प्लीज. माय दुसऱ्या शाळेत ॲडमिशन घेतलं, तिथं काय फीज नव्हती. मग तिथं सगळं फ्री होतं, जे मतलब सगळं शाळेतनी फ्री होतं, त्यामुळे काय एवढं आता वाटलं नाही. आता माझी दहावी झाली, चिव आहे आता, चिव तिथं आहे. मग आता दहावी झाली, आता रिझल्ट लागल, मग कॉलेजला बघू. आता कॉलेजला फी अस फीज तर असते ऑब्वियसली, कुठल्या बी कॉलेजला जावा फीज असणार तिथं. आता करूया आपली मेहनत. तर लहानपण आहे ना, जे जास्त खेळण्यात नाही गेलं. आता मुंबईमध्ये कशी पोरं म्हणजे जास्त नाही बाहेर निघत पोरी जास्त करून मुंबई एरियामध्ये. गावाला कसं, गावाला मस्त अस खेळू शकतो. गावाला काय नाही एवढं वाटत, मुंबईला खूप आहे. मग म्हणजे आमचं जीवन एवढं म्हणजे एवढं खेळण्यात नाही गेलं आमचं. आम्ही कामं, आमचा धंदा होता. पप्पा लॉस गेले, त्यामुळे मम्मीने धंदा चालू केला चायनीज भेळचा. मग त्याच्यावरतीच आम्ही पुढं आलो. मग मम्मी मग पप्पांना काम लावून दिलं माझ्या मामाने. माझे मामा मामाने लावलं काम माझ्या पप्पांना. आता आहे मग पप्पा कमावतात. आणि पप्पांनी मग गाडी रिक्षा घेतली. पहिली आमची बाईक घेतली आम्ही, पहिल्या पहिलं बाईक घेतली, मग दुसरी आमची रिक्षा आहे. आता आम्हाला एक मोठी गाडी घ्यायची, फॅमिली कार. का की करायचं असतं ना, मग जसं बाहेर जायला भेटणार भेटत नाही बा, असं त्या नाही जायला भेटत, त्यामुळे फॅमिली कार घ्यायची आहे. सगळी सपोर्ट करा आम्हाला, आमचे व्हिडिओज बघत राहा. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद की आम्हाला एवढेपर्यंत सबस्क्रायबर भेटले एवढ्या कमी टायमात. अजून हजार होऊ द्या, म्हणजे आम्हाला सिल्वर प्ले बटन येईल, आम्ही त्याचं सेलिब्रेशन करू, स तुम्हाला सगळ्यांना दाखवणार. काय कंटाळा आलाय राव. वरतीच बसली एक मम्मी खाली, मम्मी आणि चिव खाली पिक्चर बघत बसल्यात. मम्मी झोपली, चिव पिक्चर बघतीय. फ्रेश फ्रेश होते बघा, मस्त वाटतंय ना? कमेंट कमेंटमध्ये सांगा मला. पहिल्यांदा लावलं आहे, मला बिलकुल नाही आवडत मो मोठे नेल्स. फर्स्ट टाईम लावलेत मी. मी जाते खाली.
तर या सर्वांनी चहा प्यायला बघा.
चाय बनवला मी.
भाजी बनवते, कोबीची भाजी कापती मम्मी आणि दीदी कालवण बनवती या. आणि कालवण आणि कोबीची भाजी बनवून झालं मग मंदिरला जायचं ना. आणि भाकर.
आल्या आल्या.
हे बघा, गाणे लावले देवाची.
चाललोय मंदिरात स्वामींच्या, आज गुरुवार आहे. मी, मम्मी आणि चिव तिघी चालले. चला.
तर मी दिसलीच नाही.
बस.
चला, श्री स्वामी समर्थाच्या मंदिरकडे जाऊ.
वैष्णवा विष्णुरीति स्तुवन्ति बुद्धास्तथाहरणिति बौद्धजयनां सतसी कालेचि सत्सिक सन्ता.
चिवनं नंबर लावलाय. हिला नाही कटाळा आले उभा राहायचा, यायचंच नाही तर मी तर म्हणते.
उभं राहायचं कंटाळा नाहीये.
मग बसायचा कटाळा आहे.
अवघडलं पूर्ण.
चल.
बस बस बस, बाकीच्या थोडं ठेव.
हा.
चला या मावशी पुढे, चल या बाय पुढे.
समर्थ महाराजांचं दर्शन झालं, आता महादेवाचं दर्शन. मी आता पेमजीत आलोय, खाणार वाईट आता.
पिझ्झा घेणार आहे.
हम्म पिझ्झा घेणार आहे आम्ही आता. बघा ही मा पेमजी आमची, मानखुर्दची पेमजी मधून असेल त्यांना माहिती. पिझ्झा खायला पिझ्झा मागवला होता, आता आम्ही पिझ्झा खाणार आणि मम्मीने तिकडून फुल वगैरे घेतलेले. पिझ्झा रेडी झाला, आता खाऊया.
हा हा
गरम गरम आहे. पिझ्झा खाते. आता पार्सल घेतलाय चार. आम्ही चौघं परत खाणार. आम्ही खाल्ले, आता परत एकदा खाणार.
हा, या सगळ्यांनी पिझ्झा खायला घरी गेलो.
चला आता घरी जाऊया.
जय बजरंग बली. थोडं द्या आधी.
तर शिरूला बी द्यायला सांगितलं बघा. पिझ्झा खातोय शिरू.
आलोय आणि जेवायला बसलोय. भाकरी बनवली, कोबीची भाजी बनवली आहे. या सगळ्यांनी जेवायला.
जेव्हा या.
जेवायला या. जेवण झालंय आमचं, आता आम्ही झोपतोय. आणि पप्पांनी पुष्पा पिक्चर लावलाय. चला, गुड नाईट सगळ्यांना. लाईक करा, कमेंट करा, वॉच टाइम वाढवा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. असंच पुढं जाऊ द्या, चॅनल वाढू द्या आमचं. गुड नाईट सगळ्यांना, बाय.
तर तर बघा, सगळी झोपले ती, मी एकटीच जागी आहे. तर चला, गुड नाईट सर्वांना. आणि व्हिडिओला जरा लाईक करा, फॉलो करा. हजार व्हायला आलेले आहेत, तर वाढवायला मदत करा. आणि असंच तुम माझ्या व्हिडिओला प्रेम द्या, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बेल आयकनलाच क्लिक करा. तर चला, झोपते आता, कंटाळा आला आहे. Good night.